खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकढी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा आणि सुनील केदार यांनी काँग्रेसची सत्ता आल्यास लाडकी बहीण योजना बंद करू या वक्तव्याचा आज इचलकरंजी शिवसेनेच्या वतीने राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या फलकास जोडे मारून पायदळी तुडवून निषेध व्यक्त केला. गत आठवड्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या विधानावरून सत्ताधारी पक्षाकडून जोरदार टीका केली जात आहे. त्यातच दोन दिवसापूर्वी सुनील केदार यांनी एका भाषणादरम्यान राज्यात काँग्रेसची सत्ता आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू अशी घोषणा केली. त्यामुळे शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यांनी आज इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळा चौकात राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. काँग्रेस लाडक्या बहिणीचा सावत्र भाऊ, आमचे पैसे नका खाऊ, लाडक्या बहिणींचा दुष्ट भाऊ केदार तुला आम्ही निवडणुकीत पाडू, बँक घोटाळ्याचा आरोपी लाडक्या बहिणींची केदारला पोटदुखी, मिळून साऱ्या बहिणी काँग्रेसला पाजू पाणी, सुनील केदारचं करायचं काय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान यावेळी राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या निषेधाच्या फलकाला जोड्याने मारण्यात आले. तसेच पायदळी तुडवून शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी आपला रोष व्यक्त केला.
महाराष्ट्र या सुनील केदारनं आपल्या काँग्रेसचे एवढे वर्ष स्वतः पैसे खाऊन आणि आता आमची महायुतीने जे पैसे दिलेले आहेत बहिणींसाठी आपल्या योजनेसाठी त्याचा क- निषेध करायला लागलाय तो. ह्याच्या ह्याच्यावर चपलानं मार देऊन देऊन आम्ही सगळ्या शिवसेना महिला आघाडीने शिंदे साहेबांच्या पाठीमाग असून शिंदे साहेबांची ही योजना कायमस्वरूपी ठेवण्याचा निर्णय आम्ही आज करत आहोत. आणि शिंदे साहेबांचे सगळ्या महिला शिवसेना महिला आघाडीकडून महायुतीकडून आम्ही हे सा- सुनील केदार यांचा निषेध करतोय. आज निषेध करतोय. करायचं काय?
आंदोलनात वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, स्नेहांकित भंडारी, शकुंतला पाटील, चित्रा दुधाने, सरिता पांडव, दीप्ती लोकरे, मीना भिसे, रेखा बिरंजे, सुप्रिया वायदंडे, वैशाली शिंदे, विद्या जाधव, उमा जाधव, वंदना शिंदे, प्रिया चेरकू, राजश्री जाधव, भाऊसाहेब आवळे, रवींद्र लोहार, इक्बाल कलावंत, अमरसिंह माने, गणेश जाधव, ऋषी गौड, मुस्ताक मोमीन, दीपक जगताप, विठ्ठल काकणगी, लखन कांबळे, विद्याधर पवार, अमित शिरगुरे, मनीष मेटे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.